तर स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओ, नवीन ब्लॉगमध्ये. तर मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात की होचिमिन सिटीची कशी नाईट लाईफ आहे, कसं काय असतंय, कसं नाही. तर आता आम्ही चाललेत वार म्युझियमला. तर वार म्युझियमला जाण्यासाठी आम्ही ते एक बस स्टॉपला थांबलोय. तिथनं एकशे बावन्न नंबरची काहीतरी बस असते. तर बघू आता कसं होतंय कसं नाही. म्हणजे आणि इथं आता सध्या पाऊस चालू आहे, तुम्हाला पण दिसत असेल पाऊस चालू आहे. आणि इथे स्कूट्या एवढ्या आहेत ना तेवढ्याच कार पण आहेत, पण जास्त मोस्ट ऑफ पब्लिक जास्त स्कूट्यांचाच यूज करते. आणि इथे आपल्याला असे एम ए टी वगैरे, तशी बघा एम ए टी म्हणजे एम ए टी अजून इथं चालतात, पण आपली तर बंद झालेत. आणि इथं पाऊस एवढा आहे का बाबा, <laughs> मध्ये एवढाच भयंकर आहे, मध्ये जात आहे. तर बघू आता वार म्युझियमला, म्हणजे तिथे वार म्युझियमच्या काळात ज्या म्हणजे ज्या ज्या गोष्टी होत्या झालत्या, ज्यांच्या ज्यांचं काही म्हणजे बरेच म्हणजे वार म्युझियममध्ये झाले वापरले साधन वगैरे, ते सगळ्या गोष्टी त्या वार म्युझियमला आहेत. तर आपण वार म्युझियमला जाऊन बघू कसं काय कसं काय नाही असतंय काय, सगळी माहिती जेवढी मला दे द्यायची येईल, माहिती देता येईल तेवढी मी माहिती द्यायची प्रयत्न करेन. तर आता तिथे गेलो डायरेक्ट भेटू. आणि इथनं कसं जायचं, पब्लिक ट्रान्सपोर्ट काय तिकीट असतो, कसं काय असतो, मी सगळा पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार. कुठल्या मार्केटच्या इथून कसं काय, म्हणजे आम्ही जिथे म्हणजे आमचं हॉटेल थोडा बॅक साईडला आहे आणि ते वॉकिंग स्ट्रीट आहे, तिथनं वॉकिंग स्ट्रीटच्या इथनं मेन हायवे आहे, त्या मेन हायवेच्या इथून अशा बसेस जात असतात. तर या बसेसमध्ये तुम्ही जाऊन म्हणजे त्या वार म्युझियमला पोहोचू शकता. म्हणजे नॉर्मल रेट असतात, नॉर्मली म्हणजे टॅक्सीचा रेट हाय असतो आणि पब्लिक ट्रान्सपोर्टचा रेट नॉर्मलच असतो. तुम्हाला माहिती आहे पब्लिक ट्रान्सपोर्टचा रेट कसा नॉर्मल असतो. तर बघू आता पब्लिक ट्रान्सपोर्ट किती रेट घेते किती नाही, कसं काय नाही, कोण नक्की तिथे कुठल्या स्टॉपवर सोडते. त्या स्टॉपवरून वार म्युझियमला पोहोचण्यासाठी वन फिफ्टी टू बस आम्ही पकडले. पक्का पाऊस येतं. तर one fifty two bus number ही आम्हाला त्या एका स्टॉपवर पोहोचवणार आणि त्या स्टॉपवरनं आम्हाला थोडा बाय वॉकनी करत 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 वार म्युझियमला जायला लागणार. आणि बघा असं पाच हजार रुपयाचा असा हा तिकीट आहे. पाच हजार म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेट करा ते पाच हजार किती होतात किती नाही. आता बघू कसं काय. पाऊस एवढा बॅक करणार बघा, भयंकर असा पाऊस आहे,
पाच हजार म्हणजे आपलं अं, पस्तीस डिवाइड बाय साडे सतरा रुपये तिकीट.
असा भयंकर पाऊस आहे. इकडच्या local बस बघा कशा असतात, या अशा लोकल बस असतात.
Trạm kế tiếp, trạm trung chuyển trên đường Hàm Nghi. Quý khách xuống xe, vui lòng thông báo và ra cửa sau.
यांची पोरा बाकीची गेली पुरं. आणि पाऊस पडते म्हणून यांनी असं आपल्याकडे कसं ट्रॅकिंगला त्यांना असं रेनकोट घालतो, तसंच हे दहा हजार रुपयाला हा एक रेनकोट म्हणजे पिशवी बोला भेटतंय दहा हजार रुपयाचा. <laughs> भाई रडालेत आणि पाऊस आहे, थोडे कष्ट घ्यायला लागत आहेत, पण मस्त पण वाटत आहे, पण थोडासा वळा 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 बघू आता कसं काय. तर एक म्हणजे एक दहा मिनिटं लागले आम्हाला बस स्टॉपवर ना इकडं वॉर म्युझियमला यायला. म्हणजे बाय वॉक करत करत गार्डन मधनं मस्त वॉक करत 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 एकशे बावन्न बस नंबर होती, तिने आम्हाला त्या स्टॉपवर सोडली. त्या स्टॉपवर ना इथं म्हणजे तुम्ही गुगल मॅपवर टाकून वॉर म्युझियम टाकून तुम्ही येऊ शकता. आणि आता इथे तिकीट काउंटर आहे, तर आता तिकीट वगैरे कसं काय असतंय बघू. तर इकडे असं समोर तिकीट काउंटर आहे, तर आता तिकीट बघू कसं काय पर पर्सन किती पडतंय किती नाही आणि किती चार्जेस असतात किती नाही, त्याचा समजेल तुम्हाला. असा तिकीट काउंटर आहे आणि इकडनं अशी एंट्री आहे. तर आता बघू. तर हे असे रूल्स अँड रेग्युलेशन असतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोणत्या गेलं तर रूल्स रेग्युलेशन असतातच. किती आहे? Forty thousand forty thousand तर फोर्टी थाउजंड डॉंग आहे per person.
Forty forty.
Forty forty तर per person forty thousand dong आहे. आणि म्हणजे आम्ही चार जण आहेत, बाकीचे गेलेत पुढं, तर one one lakh sixty thousand रुपये आमचे एंट्री चार्जेस घेतील. तर बघू. तर हे फोर्टी थाउजंडचं एक तिकीट दिलं आहे, इथना एंट्री आहे आणि इथना असा, अरे बा, तर असा एंट्री मारायला लागते आणि इथनं असा पुढं जायचं मस्त. तर म्हणजे वारमध्ये जे गोष्टी यूज केल्यात त्या सगळ्या गोष्टी इथे अशा मांडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हेलिकॉप्टर हे ते यू एस एअर फोर्सचे पण आहेत, म्हणजे बरेच इथे हेलिकॉप्टर वगैरे लागले. तर आपण आपण बघू आता पुढं काय काय तुम्हाला इकडनं असा. आता म्हणजे प्रत्येक याची इन्फॉर्मेशन इथं अशी पाटी लावलेली आहे. बघा टँक, इथं अशी अशी माहिती आहे, त्यांच्या वरती त्यांच्या लँग्वेज दिलेली आहे, यांच्या लँग्वेज दिलेली आहे, तर ही पूर्ण डिटेल्स दिलेली आहे. म्हणजे असे बरेच म्हणजे असे बरेच जे युद्धात ज्या ज्या गोष्टी यूज केलेल्या आहेत त्या त्या गोष्टी अशा इथे मांडलेल्या आहेत. म्हणजे आणि तुम्ही इथे उभे राहून असं म्हणजे फोटो वगैरे पण काढू शकता. आता बघू आपण आतमध्ये जाऊन. आता आपण फर्स्ट नंबरला आलेलो आहोत. ह्या यू एस वेपन्स आहेत, व्हिएतनाम वॉरमध्ये ज्या यूज झालत्या त्या इथे ही त्यांची माहिती आहे बघा. जर तुम्हाला रीड करायची असेल माहिती तर पॉज करा आणि रीड करा ही माहिती. तर ही रायफल बघा किती मोठी आहे आणि ही त्या रायफलची माहिती आहे.
एकोणीसशे चौसष्ट साली जे बॉम्बस्फोट म्हणजे झाले, वार, केमिकल वार, त्याच्यात म्हणजे इथले व्हिएतनाम लोकांचे एवढे एवढे प्रॉब्लेम झाले, एवढे प्रॉब्लेम झाले की काही पोरं अपंग जन्माला आली. मग काही काहींचा विचार की आता परत नेक्स्ट म्हणजे ट्राय करायचं का नाही, म्हणजे बरंच यांनी वार झेललं. म्हणजे तीन वर्ष जवळजवळ हे वार असंच चालू होतं यू एसवाल्यांचं. तर म्हणजे एवढे प्रॉब्लेम एवढे प्रॉब्लेम बरंच बरंच काय. अजून पुढे काही गोष्टी तुम्हाला दाखवतो. सेकंड फ्लोअर ना इकडं वरती फर्स्ट दोन तीन चार आणि आता फर्स्ट फ्लोअरला आलेत. तर इथं आपण बघूयात किती माहिती देता येईल काय नाही. तर हा सिक्स फ्लोअर आहे. Thank you. तर जर हा वार एकोणीसशे चौसष्टपासून ते एकोणीसशे बहात्तरपर्यंत असाच चालू होता. म्हणजे किती त्यांनी या गोष्टी झेलल्या, किती काय त्यांना त्रास झाला. म्हणजे याच्याने बऱ्याच घरांचे म्हणजे अख्ख्या प्रॉपर्टीचं नुकसान, शेती वगैरे, खानापिना, बऱ्याच जणांचा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम झाला. तर वारमध्ये जे जे असे मास्क वगैरे यूज करायचे म्हणजे हे सोल्जर केमिकल पासून जे हा फेस मास्क असतात ते मास्क वारमध्ये यूज झालेले.
ये आय मास्क, I अपना फेस मास्क.
असे हे बघा घातलेले तुम्हाला दिसत असेल. म्हणजे एवढा खतरनाक वार चालू होता एवढी वर्ष, ज्या केमिकल वारमुळे किती साईड इफेक्ट झालेत इथल्या लोकांवर. म्हणजे कोरोना टाईममध्ये ज्या पेंटिंग बनवल्या मुलांनी, इथल्या शाळेतल्या मुलांनी ज्या ज्या पेंटिंग बनवल्या त्याचं पण म्हणजे एक असा एक वेगळा असा सेपरेट असा रूम बनवला आहे, हॉल आहे मोठा, तुम्ही पेंटिंग बघू शकता. आता हे बॉम्ब बघा तुम्हाला दाखवतो, एवढं एवढं मोठे ना, बये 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 बये, या बघा तुम्ही विचार करा किती मोठे आहेत. त्या व्हिडिओत बघितला वार म्युझियम मध्ये कसं काय तिकीट असतंय, कसं काय जायचा, किती प्राइस आहे, काय आहे, सगळं काय तुम्हाला दाखवला. तर आता आम्ही आलो आहेत the independence पॅलेसला व्हिजिट करायला आलेत. तर इथनं अशी एंट्री आहे आणि इंडिपेंडन्स पॅलेसच्या इथूनच जवळच वॉर म्युझियम आहे. तुम्ही वॉर म्युझियमला एक बाय म्हणजे वॉर म्युझियम वरून इकडे इंडिपेंडन्स पॅलेसला वॉकिंग येऊ शकता. आणि इकडे हे तिकीट काउंटर आहेत. तर बघू आता तिकीट कसं काय असतंय कसं नाही. तर इकडे अशी लाईन लागलेली आहे आणि ऑलरेडी आम्ही तिकीट काढलेलं आहे. आणि एक चाळीस हजार बी एन डी तिकिटाची प्राइस आहे अडल्ट. तर मला वाटलेलं की फॉरेनरसाठी वेगळा रेट असेल, तर पण तसं काय नाही. म्हणजे जसं श्रीलंकेमध्ये होता फॉरेनरसाठी वेगळा रेट, इथं लोकल लोकांसाठी वेगळा रेट, पण इकडे सगळ्यांसाठी नॉर्मल चाळीस हजार बी एन डी रेट आहे. तर आता बघू आतमध्ये जाऊन हा नॅशनल पॅलेस कसा आहे, independence sorry independence palace कसा आहे कसा नाही. आता हा तुम्हाला दाखवतो बघा इंडिपेंडन्स पॅलेस हा असा बाहेरून आहे आणि इकडं असा बाहेर असा गार्डन आहे मस्त. तिथं म्हणजे जेव्हा पाऊस असेल तेव्हा तुम्ही आतमध्ये बसू शकता मस्त एकदम आरामात. तर बघू आतमध्ये जाऊन कसं काय कसं काय व्ह्यू आहेत कसं काय नाही ते आतमध्ये जाऊन समजेलच. तर आता आम्ही एवढे जण आहेत आणि हा असा तिकीट आहे. तर आता आम्ही जातो. तर इथनं अशी एंट्री, इकडनं असे तिकीट घेऊन आलं की अशी इकडनं एंट्री आहे, असे प्रत्येकाची अशी काउंट होणार. आणि इकडे जर तुम्हाला काय पाणी थंडा वगैरे पाहिजे असेल तर इथे तुम्ही नोट टाकून तुम्हाला काय पाहिजे ते काढू शकता. हे बघा असे रेट आहेत. इथे बिस्लेरी छोटी दहा हजार रुपयाला आहे, आपले पस्तीस रुपये.
आपले पस्तीस रुपये.
हीच बिस्लेरी आपल्याकडे दहा रुपयाला भेटते आणि इकडे पस्तीसला आहे. म्हणजे पा आणि इकडे मस्त असं आहे independence palace. तर आता बघू पॅलेसमध्ये काय व्हिडिओ अलाउड करतात नाही करतात. हा मस्त असा गार्डन मस्त एकदम कारंजे म्हणजे असं एकदम खतरनाक बनवलं. हाय.
ही सगळी पोरा फोटो काढतात, थकत थकत आलेत पोरापकी. independence Palace आहे तो हा एक जुलै एकोणीसशे बासष्ट साली स्टार्ट केला होता. तो एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट साली म्हणजे त्याचं पूर्ण काम करून झालेलं आहे. म्हणजे या पॅलेसमध्ये बऱ्याच मिटिंग वार टायमिंगच्या बऱ्याच बऱ्याच म्हणजे बऱ्याच गोष्टीच्या ज्या इम्पॉर्टन्स वारमध्ये व्हायच्या त्या सगळ्या गोष्टी म्हणजे इथे हॉल्स आहे त्यांचे, म्हणजे ज्या मिटिंग असल्या काय असल्या त्या सगळ्या या इथं व्हायच्या. तर बघू आता पुढं. तर ह्यो यांचा जेवाचा बिवाचा रूम आहे. तर आणि हा जो पॅलेस आहे पूर्ण सव्वीस मीटर त्याची हाईट आहे आणि एक अराउंड चार फ्लोअरचा हा पूर्ण पॅलेस आहे. आणि याची स्क्वेअर मीटरमध्ये बघायला तर एक लाख वीस हजार स्क्वेअर मीटरमध्ये हा म्हणजे पूर्ण हा अख्खा पॅलेस सगळा टोटल एरिया हा एवढा आहे. आणि इकडे हा इकडे हेलिपॅड इकडे आहे आणि यांचा हा स्टेज वगैरे काही परफॉर्मन्स काही मीटिंग्स वगैरे काय असतील त्या इथे. म्हणजे इथे तुम्ही वार म्युझियमसाठी एक तिकडे म्हणजे थोडा टाईम द्यावा लागेल, म्हणजे बराच म्हणजे थोडा टाईम नाही बराच द्यावा लागेल. आणि मग इकडे पॅलेसला असा थोडा म्हणजे टाईम तुम्हाला एक सकाळी म्हणजे एक टाईम म्हणजे टाईम दोन व्हिएतनाममध्ये म्हणजे बघायचं झालं तर एक तीन दिवस तरी होचिमिन सिटीमध्ये तुम्हाला पाहिजेत. आणि म्हणजे तुम्ही एक पार्ट म्हणजे असे बरेच आहेत, वार म्युझियम झाला तो एक म्हणजे तीन चार तासासाठी, तर हा पॅलेस झाला हा दोन तीन तासासाठी, आणि म्हणजे टाईम असं डिवाईड करून तुम्हाला प्रत्येक हे करायला लागेल. तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा सगळ्या, तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप सगळं तुम्हाला समजेल कसं काय कसं काय नाही. ते ह्या आतल्या अशा आतल्या रूम आहेत पॅलेसच्या. इकडे झोपाला एवढा मोठा बेड बये बये, म्हणजे त्यांच्या प्रत्येक गोष्टी पण आहेत इथे. इथे परफ्युम्स वगैरे आहेत आणि इकडे बाथरूम वगैरे, आंघोळ, म्हणजे एंट्री ना आतमध्ये जायला. ही बघ कशी पोर लाजली.
ही सिटिंग एरिया आणि ही जुन्या काळातली इकडची टी व्ही बघा. यांचा उदय बऱ्याच येत असे, म्हणजे तिथं आतमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. हे इकडं कपडे ठेवायचं त्यांची जागा.
मोठी लोक जास्त येतात.
हम्म. म्हणजे आम्ही काय केलं माहिती आहे का, चार फ्लोअरचं आहे ना, तर डायरेक्ट फोर्थ फ्लोअरला गेलो. फोर्थ फ्लोअरवर ना खालती खालती, म्हणजे चढाचे वांदे नको, प्रत्येक वेळी लिफ्ट घ्या चढा, तसे डायरेक्ट फोर्थला गेलो आणि खालती खालती येत आहोत आम्ही. तर आता आम्ही आलो हा तो मागाशी फोर्थ थर्ड, आता सेकंडला आलेत. मस्त अशी गॅलरी आहे, तर गॅलरीतून बघा काय व्ह्यू भारी आहे. तर यांचा असा फोटोशूट चालले, असा आम्हाला पण आता आमचा फोटोशूट करायला लागेल. हा गॅलरीतून असा मस्त व्ह्यू आहे. आमच्या वलीतली बरं आमच्या सोबत आलेले ही.
आम्ही पण ब्लॉगिंग स्टार्ट केलो. तुमच्या ओलीचे का?
तो टेलिफोन बघा कशा कलरचे आहेत जुन्या काळातले. इकडे पेंटिंग बघा. तर हे इकडं प्रायव्हेट अपार्टमेंट आहेत. हे बघा कशा बोटी वगैरे, शिंगा आणि मस्त पॅलेसमध्ये एकदम असा छोटासा गार्डन बनलाय, काय भारी वाटतंय, क्लास. तर हा असा आहे independence palace. तर independence Palace म्हणजे तुम्ही फॅमिली फ्रेंड सगळे येऊ शकता. म्हणजे बरंच काय तिथे बघण्यासारखं आहे. त्यांचं कसं काय मीटिंग, त्यांचे किचन, त्यांची घरं सगळं आहे. म्हणजे तिथे जे प्रेसिडेंट वगैरे, म्हणजे त्यांची घरं, बेडरूम, त्यांच्या अलमाऱ्या, बऱ्याच बऱ्याच गोष्टी त्यात बघण्यासारख्या आहेत. बऱ्याच बऱ्याच गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत अजूनसुद्धा. त्यांचे परफ्यूम बोला, म्हणजे त्यांचे इवन त्यांचे बाथरूम ते पण म्हणजे तसे तसे आहेत. आणि तिथे म्हणजे एंट्री नाही देत, पण तुम्ही तिथे जाऊन मस्त बघू शकता कसं काय कसं काय नाही. व्हिएतनामला म्हणजे होचिमिन सिटीला, होचिमिन सिटी सा सायगावन बोलतात. तर तिथे येऊन तुम्ही म्हणजे आल्यावर इथे समज मार्केट इथनं एक पाच मिनटावर आहे मार्केट इथून, तर तुम्ही नक्की या आणि बघा.